चक्रपूजेचा पूजा विधी. भाद्रपद म्हणजे पितृपक्ष संपल्यावर अश्विन महिना लागतो, म्हणजे घट बसतात. घटस्थापना झाल्यानंतर पाचवी माळ, सातवी माळ, आठव्या माळाला हे 2-3 दिवस आपण केव्हाही चक्रपूजा करू शकतो. जर समजा चक्रपूजेच्या म्हणजे घटस्थापनेच्या नवरात्राच्या 9 दिवसांमध्ये आपल्याला काही अडचण असली, आपल्याला चक्रपूजा करायची इच्छा असूनही आपल्याकडनं झाली नाही, तर त्याच महिन्याच्या शेवटी धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी या दिवशी पण चक्रपूजा केली तरी चालते. ती चक्रपूजा कशी करायची ती मी तुम्हाला पुढे सांगते. चक्रपूजा जेव्हा करायची असली त्याच्या अगोदर 2-4 दिवस सगळी घरातली साफसफाई करायची. चक्रपूजेच्या दिवशी बाहेरच्या दाराला आंब्याच्या पानाचे तोरण बांधावे. चक्रपूजा ज्या ठिकाणी करायची ती गोमूत्राने साफसफाई करावी. ज्या दिवशी चक्रपूजा मांडायची आहे त्या भिंतीवर, त्या जमिनीवर देवीचे प्रतीक म्हणून शेंदूरचे जय भवानी असे लिहून त्यांच्याजवळ त्रिशूळ काढावा व दोन्ही बाजूला 2-2 रेषा माराव्या. त्याच दिवशी सकाळी किंवा आदल्या दिवशी 11 सांजोऱ्या, 11 पापड्या, 11 पुडे असे तयार करून चक्रपूजेची तयारी करायची व त्या दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा. 11 कुरड्या, 11 पापड, 11 पुरणपोळ्या, हरभऱ्याची उसळ, आळूच्या वड्या, उडदाचे वडे, भोपळा म्हणजे चक्कीची भाजी, खीर, रशीभात हे सर्व नैवेद्यासाठी तयार करावे. मेढ्या व वराडी, वराडी म्हणजे 10 दिवे, मोळ स्वच्छ धुवून पातेल्यात पाणी टाकावे, त्यावर तो धुतलेला मोळ ठेवायचा, मग त्याच्यावर मेढे व 10 दिवे वाफवण्यासाठी ठेवावे. गरम असतानाच ते ताटात बाहेर काढावे, कारण शिजवताना जर तिरकत झाले असले तर ते गरम गरम सरळ करता येतात व गरम असतानाच मेढ्याच्या मध्यभागी देवकपाशीची काडीचं एक टोक बारीक करून ती काडी हळूहळू मेढ्याच्या मध्यभागी खोचावी. गार झाल्यावर खोचल्यास मेढ्याला तडे पडण्याची शक्यता असते. वराडी व मेढ्यामध्ये तेल टाकून डबल वाती टाकून तयार करून एका ताटात ठेवावे. मेढ्याची वात सर्वात मोठी ठेवावी. घरातील सर्वांनी उजव्या हाताला नाडा बांधावा व प्रमुख माणसांनी डोक्यात टोपी घालून चक्रपूजेला सुरुवात करावी. 1.25 पावशेर तांदूळ घेऊन त्यांचे 3 भाग करून एका भागात गुलाल म्हणजे कुंकू टाकावे, दुसऱ्या मिक्स करावे, दुसऱ्या भागात हळद व तिसरा भाग तसाच पांढरा राहू द्यावा. जो सगळ्यात गोल मध्यभागी असेल उरलेला तांदूळाचा पूर्ण मोठा पांढरा करावा. नंतर लाल गुलाबी रेषा मारावी व ती बोटाने त्या 2 भाग करायचे. नंतर हळदीची, नंतर पांढरी परत तांदळाची, अशा 5 रेषा मारून वेगवेगळ्या त्या बोटाने चिरून त्या 10 होतात आणि मधला एक तांदळाचा गोल असे 11 चक्र होतात. हे करत असताना सर्वजण प्रमुख घरातले बसलेले असतात चक्राच्या आजूबाजूला. एक जण म्हणतो आज्ञा हो, दुसरे म्हणतात ईश्वर आज्ञा हो, असा जयघोष करत तांदळाचे चक्र पूर्ण करावे. शेवटी जी 11वी रेषा असते तिला 4 दरवाजे ठेवायचे. त्या दरवाजाजवळ 4 रक्षक करावे, म्हणजे बाहुल्यांसारखा त्यांना आकार द्यावा. पूर्वेला तांदूळ, पश्चिमेला मिठाचे, उत्तरेला चणाडाळ किंवा उडीद डाळ, दक्षिणेला राखेचे असे 4 बाहुले रक्षक मांडावे. नंतर त्या चक्रांवर विड्याचे पानं ठेवून, मध्यभागी विड्याचे पानं ठेवून त्यावर पुरणाची पोळी, साजोरी, पापडी, वडे, चक्कीची भाजी, हरभऱ्याची उसळ, आळूचे वडे, सार, भात, खीर हे सर्व ठेवावे. व मग वात वराडीपेक्षा मोठी असले तसेच उरलेल्या रेषांवर पण सर्व विड्याचे पानं ठेवून, 10 विड्याचे पानं ठेवून त्याच्यावर ते सगळे वराडी व हे सगळे नैवेद्याचे ठेवावे. नंतर त्या चक्राजवळच पाट मांडून देवीच्या रूपात <clears throat> कन्यापूजन करावे. बाजूला नारळाचा कळस भरावा. कुमारिका मुलीला पाटावर बसून तिच्या हाताला नाडा बांधावा. तिचे परातीत पाय धुवून तिच्या हळदी कुंकू लावून औक्षण करावे. तिच्याजवळ लिंबू खोचून तलवार ठेवावी. तलवार नसेल तर सुरी पण चालते. तिच्यासमोर सव्वासिनीला लागणारे देवीचे ओटी ठेवावे. ओटीत सर्व शृंगार ठेवावे व ते भवानीला द्यावे. तिच्या सर्वांनी नमस्कार करावा. मनात माझे घर सुखसमृद्धीने भरभराटी होऊ दे व आम्हाला सगळ्यांना आनंदी आनंद ठेव असा नमस्कार करून देवीचा जयघोष करायचा. इकडे होमची पूर्ण तयारी करायची. सर्व प्रकारच्या वनस्पतीच्या काड्या होमपुडा टाकावा, त्यात नारळ पण टाकावे. सर्व घरातील लहान मोठ्यांनी पूजा करावी. कुलदेवतेचा जय जयकार करून कापूरने होम पेटवावा. समजा आपल्याकडे जर पाहुणे वगैरे जर आलेले असतील, चक्रपूजेसाठी बोलवलेले असतील तर मेढ्या जळतो तितक्या चक्रवरचे पुरण पोळी करंजी सर्व पदार्थ जेवायला वाढावे. बाहेर डबा वगैरे कोणाला देऊ नये, कारण दिवे विझल्यावर मेढ्या जळत असला तरी जेवायला हरकत नाही. मात्र मेढ्या विझल्यावर बाहेरच्यांना प्रसाद देऊ नये, जेवण पण देऊ नये. जेवण झाल्यावर मेढ्या जळतच राहील तर ते सर्व चक्र म्हणजे त्यांना चक्र म्हणजे ते तांदूळ, तांदूळांना मोती म्हणतात. ते तांदूळ जवळजवळ करून त्यांच्यावर लोखंडी टोपली झाकावी व दुसऱ्या दिवशी त्या मोत्यांचा सर्व एकत्र करून भात करावा व तो भात आपल्या कुटुंबातल्याच लोकांनी खावा, दुसऱ्याला कोणाला बाहेरच्यांना खाऊ देऊ नये.
जेवण वगैरे झाल्यावर हात एखाद्या भांड्यात धुवावे. खरकटे असल्यास ते एखादा खड्डा खोदून त्यात टाकावे, त्याला समिंदर म्हणतात. गाईला किंवा कुत्र्याला ते उष्टे खरकटे टाकू नये. नंतर देवीचा जयघोष करायचा. अशा प्रकारे पूजाविधी चक्रपूजेचा करायचा.